होय, मी कोमलवर प्रेम करतो आणि तिच्याशीच लग्न करणार आहे. मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. काय करणार आहेस तू? अमोलने रागाने बायको आर्यावर ओरडत होता. हे बघ आर्या, शांतपणे घटस्फोट दे. मला कोमलशी लग्न करायचंय. तीच एकटी आहे जी मला समजून घेते, मला पाठिंबा देते आणि तूही माझ्या कुटुंबातल्या इतर लोकांसारखीच आहेस. ना समजून घेतेस ना पाठिंबा देतेस. तुझ्या दृष्टीने मी चुकत असतो, निकम्मा आणि कामचुकार आहे. म्हणूनच आजपासून तू स्वतंत्र आहेस. जा, तुझं नवं जग बसव. अमोलच्या तोंडून एवढं तिरस्कारयुक्त बोलणं ऐकून आर्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती धीर एकवटून म्हणाली, अमोल, तुम्ही काय बोलत आहात? मी तुमची पत्नी आहे. तुम्हाला हे सगळं बोलताना जरासुद्धा लाज वाटत नाही? मी तुमच्या सुखदुःखात साथ दिली आणि तुम्ही बाहेर नातं जोडत आहात. माझा विचारसुद्धा आला नाही तुम्हाला? ती तुमच्यासाठी एवढी प्रिय झाली? हो, आहे ती माझ्यासाठी प्रिय. माझ्या जीवापेक्षा जास्त आणि गरज पडली तर तिच्यासाठी माझा जीव द्यायलाही मागे पुढे पाहणार नाही. बस, खूप झालं. अमोल, एका परक्या बाईसाठी आपल्या नवऱ्याच्या तोंडून असे शब्द ऐकावे लागणं यासारखं दुर्दैव नाही. आर्या, तुला ऐकावंच लागेल म्हणून सांगतोय, घटस्फोट दे. माझं डोकं फिरवू नकोस. गुपचूप पेपरवर सही कर. अमोलने आर्याच्या तोंडावर घटस्फोटाचे कागद फेकले. तेवढ्यात मागून आलेल्या लताताईंनी जोरात त्याच्या कानाखाली मारली. नालायक, तुला लाज वाटत नाही? आपल्या घराण्यात आजवर कोणी घटस्फोट दिला नाही आणि ती कुठे जाईल? तिचं माहेरही नाही. सात जन्माची साथ म्हणतात, पण तू एका जन्मातच सोडून देतोस. तुझ्यासारखा मुलगा जन्माला घालण्यापेक्षा मी वांझोटी राहिले असते तरी बरं झालं असतं. आई, तुम्ही लोक मला समजावून घेऊ शकत नाही म्हणून सांगतो, माझ्या गोष्टीत लक्ष घालू नका आणि इथून पुढे माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्नही करू नका. नाहीतर विसरून जाईन की तुम्ही माझे आई बाबा आहात. अरे वा, शाब्बास. तेवढ्यात विनोदराव मागून येत म्हणाले, हा सगळा आम्ही दिलेल्या सवलतीचा परिणाम आहे अमोल. म्हणूनच आज तू आमच्यासमोर उभं राहून अशी भाषा बोलतोयस. लहानपणापासून आम्ही तुला अपार प्रेमाने वाढवलं या अपेक्षेने की तू आमच्या म्हातारपणाचा आधार होशील. पण हे माहीत नव्हतं की आमच्या जास्तीच्या मोकळीकीचा असा परिणाम होईल. आम्हाला काहीही नको. आमच्याकडून सगळ्या अपेक्षा दूर ठेव, पण त्या बिचारीवर तरी दया कर. ती तुझी बायको आहे. तुझ्या भरवशावर इथे आली आहे. माहेरचं छप्परही तिच्या डोक्यावर नाही. घटस्फोट दिलास तर ती कुठे जाईल? कोणाच्या दारात उभी राहील? बाबा प्लीज, आता तुम्ही सुरू नका करू. हो, मी स्पष्ट सांगतोय, मला घटस्फोट हवा आहे. मला कोमलशी लग्न करायचंय. नाही राहू शकत मी आर्याबरोबर. सारखी टोकाची भांडणं, सतत त्रास. मला तिला स्पर्श करायलाही आवडत नाही आणि तुम्ही स्वतःच्या मुलाचा विचार न करता तिची बाजू घेताय. कसले आईबाप आहात तुम्ही?
अमोलने आर्याकडे वळून पाहिलं आणि संतापाने गुरकावला, मी तुला शेवटचं सांगतोय, पटकन सही कर. सही केली नाहीस तर मला काय करता येईल हे तुला माहीत आहे. मी कोमलशिवाय जगू शकत नाही. तिच्यासोबत लग्न झालं नाही तर मी स्वतःला संपवेन. तुझ्यासोबत राहण्यापेक्षा मी मेलो तर बरं होईल. हे विसरू नकोस, मी आधीही दोनदा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुला मला जिवंत पाहायचं असेल तर गुपचूप सही कर. अमोल, असं बोलू नकोस प्लीज. आमच्या म्हातारपणाला कलंक लावत आहेस आणि प्रत्येक गोष्टीवर मरणाच्या धमक्या देऊ नकोस. माझं डोकं काम करत नाही. माझ्यासमोर फक्त दोनच मार्ग आहेत, कोमलशी लग्न नाहीतर मृत्यू. तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवंय. मला संध्याकाळपर्यंत या पेपरवर सही हवी आहे. असं म्हणत अमोल संतापाने निघून गेला. आर्या बिचारी जमिनीवर कोसळली, रडत राहिली. तिच्या नशिबाला दोष देत राहिली. अजून वर्षही झालं नव्हतं लग्नाला. काही महिने तर अमोल खूप चांगला होता. पण अचानक कोणाची नजर लागली त्यांच्या संसाराला कोण जाणे. कुणाच्या तरी जाळ्यात अडकला होता आणि इतक्या अंधपणे की घर, कुटुंब, समाज, बायको कोणाचाच विचार उरला नव्हता. सर्वांसमोर कोमलची बाजू घेत उभा राहिला. एवढेच नाही तर तिच्यासोबत लग्न करण्यासाठी संपूर्ण घरात महाभारत पेटवलं. अमोल रोज कोमलवरून भांडणं काढत होता. दोनदा त्याने स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला माहीत होतं की जेव्हा त्याचं कोणी ऐकणार नाही तेव्हा शेवटचं हत्यार म्हणजे मरणाची धमकी. तो वारंवार स्वतःला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. स्वतःच्या इच्छेनुसार सर्व काही घडवून आणत होता आणि प्रत्येक वेळी त्यांचं म्हणणं पूर्णही होत होतं. असं कोणत्या पत्नीला पाहवतं, कोणत्या आईवडिलांना सहन होतं की कोण आपला तरुण मुलगा आणि नवरा डोळ्यासमोर मरताना पाहू शकेल. तो जेव्हा मरणाच्या धमक्या द्यायचा तेव्हा सगळे त्याच्यासमोर नतमस्तक व्हायचे. आर्या, विनोदराव आणि लताताई त्याच्या भावनांना बळी पडत होते आणि अमोल त्यांच्याच समजूतदारपणाचा फायदा घेत होता. आजही त्याला वाटलं की आर्या घटस्फोटाच्या पेपरवर सही करणार नाही तेव्हा त्याने त्याचं नेहमीचं हत्यार उपसले, सही कर नाहीतर मी मरून जाईल. बिचारी आर्या पुन्हा रडू लागली. आपल्या नशिबाला दोष देत म्हणाली, माहीत नाही देवाने कोणत्या काळी माझं नशीब लिहिलं होतं, जिथं सुख नावाची गोष्टच नाही. लहानपणी आई बाबा गेले, लग्न झालं, पण नवऱ्याचं प्रेमसुद्धा नशिबात काही दिवसांचंच होतं. विनोदराव आणि लताताईने तिला जवळ घेतलं. रडू नकोस आर्या, आम्ही आहोत तुझ्यासोबत. तू स्वतःला एकटी समजू नकोस. जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही तुझ्यासाठी करू. एक चूक आम्ही केली या नालायक मुलाला जन्माला घालून, ज्याने आम्हाला समाजात तोंड दाखवायलाही जागा ठेवली नाही. आर्याने नकारार्थी मान हलवली. नाही आई, यात तुमची काही चूक नाही. तुम्ही फक्त तेच केलं जे कोणतेही आईवडील आपल्या मुलासाठी करतात. खरं तर चूक माझीच आहे. मीच अमोलला समजू शकले नाही. कदाचित त्याला जसं हवं तसं प्रेम देऊ शकले नाही. म्हणूनच तो दुसऱ्या मुलीच्या जाळ्यात अडकून वेड्यासारखा वागत आहे. लताताई आणि आर्या एकमेकींचा आधार बनल्या होत्या.
सासूसुनांच्या नात्यापेक्षा त्यांचं नातं आता आई-मुलीचं अधिक खोल झालं होतं. लताताईंना सतत वाटत होतं, आमच्या मुलामुळे या मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. आम्ही तरी काय करू शकतो? निदान तिची काळजी घ्यायची जबाबदारी आमची आहे. त्या आर्याच्या प्रत्येक छोट्या छोट्या गरजा लक्षात ठेवत होत्या. आणि आर्याही जेव्हा सासू-सासऱ्यांकडून आई-वडिलांसारखं प्रेम आणि आधार मिळत होता, तेव्हा तीही त्यांच्यासमोर मन मोकळं करत होती. याच प्रेमाचं बळ होतं ज्यामुळे ती अजूनही या घरात टिकून होती. नाहीतर अमोलच्या मनासारखं झालं असतं तर त्याने कधीच तिला धक्के मारून घराबाहेर काढलं असतं. संध्याकाळी अमोल घरी परत आला. आल्या आल्या तो आर्याकडे घटस्फोटाचे कागद मागू लागला. आर्या, मला पेपर दे. तू सही केलीस ना? आर्या मात्र शांत राहिली. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. तिने एक शब्दही न बोलता स्वयंपाकघरात जाऊन कामाला सुरुवात केली. अमोलने पुन्हा विचारलं, आर्या, मी विचारतोय, पेपर दे. तरीही ती अबोल राहिली. अमोल संतापाने फणफणला. आर्याचं असं शांत राहणं त्याच्या रागाला अजूनच पेटवत होतं. आर्या, तुला ऐकायला येत नाही का? बहिरी झालीस का? अमोल बराच वेळ ओरडत होता, पण आर्याने त्याच्याकडे नजर उचलूनही पाहिलं नाही. ती शांतपणे स्वतःच्या कामात व्यस्त राहिली. हे पाहून अमोलचा अहंकार दुखावला गेला. अपमानाचा दंश असह्य झाला. संतापाच्या भरात त्याने तिला जोरात धक्का दिला. आर्या तोल जाऊन खाली कोसळली. तिला त्रास झाला असावा, पण तरीही अमोल थांबला नाही. त्याने तिला जबरदस्ती उठवलं आणि पुन्हा एकदा झिडकारलं. बिचारी आर्या, तिला इतका मानसिक आणि शारीरिक धक्का बसला की ती बेशुद्ध झाली. इतक्यात स्वयंपाकघरातून धडधड आवाज आला म्हणून विनोदराव आणि लताताई धावत आत आले. जे दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर उभं राहिलं ते पाहून विनोदराव संतापाने थरथर कापू लागले. त्यांनी जवळच पडलेली काठीसारखा दांडा उचलला आणि थेट अमोलसमोर उभे टाकले. नालायक, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेवर हात उचलण्याची? ते ठामपणे बोलले. त्यांच्या आवाजातले रोषाचे कडवट स्वर ऐकूनही अमोल काहीसा बेफिकीर होता. आमच्या घरातून निघून जा आणि खबरदार इथून पुढे तुझं पाऊल या घराच्या उंबरठ्यावर पडलं तर. आजपासून आम्ही समजू की आमचं मूलच नव्हतं. विनोदरावांचे शब्द जणू वज्रासारखे पडले. आर्या अजूनही शुद्धीवर आली नाही हे पाहून विनोदरावांचा संताप अधिकच वाढला. पण त्याच वेळी अमोलही एका वेगळ्याच उन्मादात गेला. तो एवढा संतापला होता की त्याला स्वतःवरच ताबा राहिला नाही. तो धावतच विनोदरावांसमोर गेला. काहीतरी बोलणार इतक्यात शेजाऱ्यांनी वेळेवर हस्तक्षेप केला. काहींनी त्याला धरून ठेवले तर काहींनी त्याला शांत बसवण्याचा प्रयत्न केला. बाहेर गल्लीभर लोक जमा झाले. अमोल, लाज नाही वाटत तुला? स्वतःच्या वडिलांशी असं वागतोस? आधी बायकोला त्रास दिलास, आता आईवडिलांनाही सोडत नाहीस. लोकांनी त्याच्यावर तोंडसुख घेतलं. चार दिशांनी त्याच्यावर टीका झाली. बदनामीचा आगडोंब उसळला.
तो तिथून निघून गेला. दुसरीकडे आर्याची अवस्था गंभीर होती. तिने 2 दिवसांपासून काहीच खाल्लं नव्हतं. चिंता चितेसमान असते असं म्हणतात. अशा मनस्थितीत खाल्लेलं शरीराला लागत नाही आणि आर्या दिवसेंदिवस अशक्त होत चालली होती. वर अमोलच्या वागण्याने ती पूर्णपणे खचली होती. अमोल बेपत्ता झाला. 2 दिवस उलटले तरी त्याचा पत्ता नव्हता. विनोदराव हतबल झाले. एकुलता एक मुलगा, पण त्याने घर डोळ्यासमोर उद्ध्वस्त केलं. घराच्या बाहेर पडायचंही अवघड झालं. लोकांमध्ये तोंड दाखवायची सोय उरली नव्हती. शांतता होती जी आतून पोखरत होती. आणि आर्या, ती अंथरुणाला खिळली होती. तिचं शरीर शून्य झालं होतं. दुःख, वेदना, उपासमार आणि थकवा सगळं एकत्र आलं होतं. कधी नव्हे ते विनोदरावांना भीती वाटू लागली. त्यांची सून यातून सावरू शकेल का? 2-3 दिवसानंतर अचानक अमोल घरी परत आला. त्यावेळी ना विनोदराव होते ना लताताई. घरात आर्या एकटीच होती. अमोलला पाहताच घाबरून तिने पटकन फोन उचलला आणि लताताईंना कॉल करायला लागली. पण त्याआधीच अमोलने तिच्या हातातून फोन हिसकावला. त्याने तिचे केस झटकले आणि संतापून म्हणाला, माझ्यासमोर जास्त हुशारी करू नकोस. ताबडतोब घटस्फोटाच्या कागदावर सही कर, मग हवी तशी हुशारी करत फिर. मला काहीच फरक पडणार नाही. आर्याच्या डोळ्यात अश्रू दाटले. अमोलच्या पकडीमुळे तिचा श्वासांचा वेग वाढला. तिला बोलता येईना. पण आतून साचलेला राग आणि अपमान सहन न होऊन तिने अखेर सर्व ताकद एकवटली. जोरात अमोलला धक्का दिला आणि थरथरत्या आवाजात ओरडली, नाही. नाही करणार मी सही. तुला काय वाटतं, मी तुला मोकळं सोडून तुझ्या अय्याशीसाठी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करीन? मी कोणत्याही कागदावर सही करणार नाही. ना मी तुला सोडणार, ना तुला दुसरं लग्न करू देणार. आर्याचा संताप अजून उफाळला. तिचा आवाज कापत होता, पण तिचे शब्द निखाऱ्यासारखे होते. तुला घटस्फोट हवाय, कारण तुला कोमलशी लग्न करायचंय आणि उद्या तिच्यावरूनही मन भरलं की दुसऱ्या कोणाकडे तरी वळशील. पण मी तुला आयुष्यभर अशीच तडफडत ठेवेन. तू माझं जीवन उद्ध्वस्त केलंस. आता मी तुला सुखाने जगू देणार नाही. अमोलचे डोळे रागाने लाल झाले. तो गुरगुरला, नाही करणार सही? मग पाहतोस. तुला पोलीस, कोर्ट, कचेरी काहीही कर, पण मी आजच लग्न करणार. आर्या तुटक हसली. जा, कर लग्न. पण लक्षात ठेव, एक बायको असताना दुसरं लग्न केलंस तर सरळ तुरुंगात जाशील. आयुष्यभर त्या लोखंडी गजाच्या मागे राहावं लागेल. अमोलचा आत्मविश्वास क्षणात कोसळला. त्याला माहीत होतं की आर्याने पोलिसात तक्रार केली तर त्याचं काही खरं नाही. पण तरीही तो हट्ट सोडायला तयार नव्हता. शेवटी त्याने शेवटचा डाव टाकला. हातात झोपेच्या गोळ्या घेत त्याने धमकी दिली, आर्या, शेवटचं सांगतो, सही कर, नाहीतर मी या गोळ्या घेतो आणि संपवतो स्वतःला. कोमलशिवाय मला जगायचं नाही. आर्या शांतपणे पुढे सरसावली. तिच्या डोळ्यात एक वेगळाच निर्धार होता. ती हसली आणि ठाम आवाजात म्हणाली, जा अमोल, खा या गोळ्या. पण लक्षात ठेव, देवाच्या लिखाणाशिवाय कोणीही मरणार नाही. जर तुझं मरण आजच ठरलं असेल तर तुला कोणीही वाचवू शकत नाही. आणि मी तर तुझ्यासाठी केव्हाच मेले. तू जगलास काय आणि मेलास काय, मला काहीही फरक पडत नाही. तुझ्या धमक्याने मला काहीही फरक पडणार नाही. जा, दुसऱ्या कोणाला तरी धमकव. आर्याने ठाम आवाजात उत्तर दिलं आणि तिथून निघून गेली. तिने स्वतःला लताताईंच्या खोलीत बंद केलं आणि तात्काळ त्यांना फोन करून सगळी हकीकत सांगितली. अमोल घरी आला आहे हे ऐकताच लताताई आणि विनोदराव घाबरून धावतच घरी आले. आर्याने दरवाजा उघडला आणि तिच्या हातावरचे वळ पाहून लताताईंचा संताप अनावर झाला. पुन्हा मारलं त्या राक्षसानं तुला? कुठे आहे तो? आज मी त्याला जिवंत सोडणार नाही. आज त्याचा शेवटच होणार. आर्याने हाताने खोलीकडे इशारा केला. लताताई आणि विनोदराव आत धावले आणि तिथे स्तब्ध झाले. अमोल जमिनीवर पडला होता. निश्चल, निर्विकार. त्याने फक्त आर्याला घाबरवण्यासाठी या नाटकाला बळी पडला होता. तो गोळ्या घेतोय हे पाहताच तिने दुसऱ्या खोलीत जाऊन स्वतःला बंद करून घेतलं होतं आणि आज अमोलची चाल उलटी पडली होती. त्याला वाटलं होतं नेहमीप्रमाणे यावेळीही कोणीतरी त्याला वाचवेल, पण कदाचित यावेळी त्याच्या नशिबात काही वेगळंच लिहिलं होतं. अमोल! मुलाला जमिनीवर पडलेलं पाहून विनोदराव आणि लताताई जणू सुकल्या झाडासारखे जमिनीवर कोसळले. तेवढ्यात आर्याही तिथे आली. अमोलचा थंड पडलेला देह पाहताच ती किंचाळली आणि कोसळली. तिचा आवाज घरभर घुमला. लताताई निपचित बसून होत्या. त्यांना आर्याचं रडणं ऐकू येत होतं, पण आता त्या कुठल्याच भावनेला प्रतिसाद देऊ शकत नव्हत्या. मुलाच्या मृत्यूने त्या आतून तुटून गेल्या होत्या. पण ही वेळ येणारच होती. काही वेळाने स्वतःला सावरत अखेर त्या आर्याच्या जवळ गेल्या. त्यांच्या स्वरात कठोरता होती, पण डोळ्यात दुःखाचं सावट होतं. आर्या, स्वतःला सावर. का रडतेस त्याच्यासाठी? त्याने तुला काय दिलं? जिवंत असतानाही तू सुवासिनी असूनही विधवेचं आयुष्य जगली. नवरा असूनही नसल्यासारखा होता. मग आता अशा माणसासाठी का अश्रू वाया घालवायचे? लताताईंच्या शब्दांनी आर्या विचारात पडली. आईने स्वतःचं मन दगडाचं केलंय. एक आई एवढं सहन करू शकते तर मी का अशक्त बनू? ती डोळ्यातलं पाणी पुसत उठली. स्वतःला सावरलं आणि मग स्वतःच्याही नकळत तिने लताताईंना मिठी मारली. दोघीही सासूसुना एकमेकींना आधार देत होत्या. अमोलच्या जाण्याचं दुःख नक्कीच होतं, पण भीती नव्हती आणि आता गुदमरलेलं आयुष्यही नव्हतं. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.